मौजे गोंदवले, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी अखंड मराठा सेवक सोहम शिर्के यांच्याकडून मौजे गोंदवले, तालुका माण या ठिकाणी शिवरायांची महाआरती आणि मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली आणि क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सातारा दौऱ्याची नियोजन बैठक संपन्न झाली. या बैठकीला गोंदवलेमधील मराठे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. उपस्थित मराठ्यांनी गोंदवले गावातून रॅली काढली व या रॅलीला <clears throat> सर्व मराठ्यांनी आपल्या हातामध्ये भगवे झेंडे घेऊन छत्रपती शिवाजी महाराज की जय, एक मराठा लाख मराठा, मनोजदादा आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा दिल्या व या घोषणांच्या निनादात मराठा आरक्षणाची गोंदवलेमधील रॅली पार पडली व तदनंतर गोंदवलेमधील सकल मराठा समाजाची मीटिंग होऊन उद्या दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी मराठा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांचा दौरा राजधानी सातारामध्ये होणार आहे. तसेच मराठा क्रांती मोर्चाची शांतता रॅली व बैठकसुद्धा सातारामध्ये पार पडणार आहे. या बैठकीसाठी व शांतता रॅलीसाठी गोंदवले नगरीमधून सहकुटुंब, सहपरिवार, लहान मुलाबाळासह हजारोच्या संख्येने गोंदवलेमधील मराठे जाणार आहेत, असा सुद्धा ठराव गोंदवलेमध्ये एकमताने संमत करण्यात आला. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आपल्या मराठा बांधवाच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. मराठा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांचे विचार व मराठा समाजाच्या प्रगतीसाठी व आरक्षणाचा लढा गावोगावी पोहोचवण्यासाठी माण खटाव जनता दरबारचे सर्वेसर्वा व अखंड मराठा सेवक सोहमजी शिर्के पायाला भिंगरी बांधून माण खटावमध्ये गेल्या 7 ते 8 महिन्यापासून काम करत आहेत व मराठा शांतता जनजागृती रॅलीची साताऱ्याची घोषणा झाल्यापासून तर मनोजदादा सोहमदादा शिर्के प्रत्येक गाव टू गाव धावता दौरा करत आहेत. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे. धन्यवाद.
एकजूट दाखवायचे. हा शेवटचा टप्पा का? कारण मला मी स्पष्टच बोलतो आणि मी माणखाटामध्ये प्रत्येक गावामध्ये स्पष्ट माझी भूमिका असते. जसं जरांगे पाटील ज्या गोष्टी सांगतात त्या हिशोबाने मी प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक समाज बांधवापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे मला स्पष्ट बोलायची सवय आहे. तर थोडासा कोणाला राग जरी आला तर थोडासा समजून घ्या, कारण हा समाजाचा विषय आहे. आपला हा शेवटचा टप्पा का? कारण आता येणारी विधानसभा ही सत्ताधारी असो किंवा विरोधक, त्या दोघांना पण माहिती आहे, जर आपली खुर्ची वाचवायची असेल तर मराठा समाजाचा प्रश्न मार्गी लावायचा आहे. म्हणून आपल्याला हा शेवटचा टप्पा आहे. मनोजदादा जरांगे पाटलांचा पश्चिम महाराष्ट्रात दौरा सुरू आहे. आपल्याला 10 तारखेला मोठ्या ताकदीनं आपल्याला सातारा राजधानीत जायचं आहे. बघा, आपल्या समाजावरती गेले 70 ते 75 वर्ष खूप मोठा अन्याय झालाय. आपल्याला निष्ठावंत एकनिष्ठ न नव्या जीवनाचं नेतृत्व पहिल्यांदा आपल्या मराठा समाजाला भेटले, म्हणून या माणसाला आपल्याला साथ द्यायची आहे. आपल्याला एवढाच चान्स आहे आपल्या समाजाला मोठं करण्याचा, कारण तुम्ही प्रत्येक माण तालुक्यात प्रत्येक गाव फिरतो, गावामध्ये एवढी परिस्थिती बेकार आहे, मुलांची लग्न होत नाहीत, पोरांना नोकऱ्या नाहीत. तर एवढंच मी सांगतो, सत्ताधारी असो किंवा विरोधक, त्या दोघांनाही यावेळेस एवढी भारी पडणारी लोकसभा, जर काही येणाऱ्या 13 तारखेपर्यंत किंवा येणाऱ्या आचारसंहितेच्या अगोदर जर का मराठा समाजाचा प्रश्न दोघांनी, सत्ताधारी असो किंवा विरोधक, दोघांनी मार्गी लावला तर मात्र येणारी विधानसभा मनोजदादा जरांगे पाटील बोलतील त्याच हिशोबाने आपल्याला लढायचे. कारण त्याचा रिझन सांगतो, आपण जन्मापासून इलेक्शन करतच आलोय. आपल्या पाचवीला पुजले इलेक्शन, कधी ग्रामपंचायत, कधी झेडपी, कधी सोसायटी, कधी आमदारकी, कधी खासदारकी, हे आपल्या पाचवीला पुजलेले इलेक्शन आहे. फक्त यावेळेस मुलांच्या भविष्यासाठी आपल्याला यावेळेस इलेक्शन मनोजदादा जरांगे पाटील बोलतील त्याच हिशोबाने आपल्याला लढायचं आहे. कारण हा गोरगरीब मराठ्यांचा लढा आहे, गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. लक्षात ठेवा, गावामध्ये 5 ते 10% लोकांचं जे पुढारी असतील, राजकीय लोक असतील, त्यांचा फायदा होईल, पण 90% गोरगरीब मराठा सगळं त्यांचं नुकसान होणार आहे.
तुम्हाला व्यासपीठ काय वाटत नाही. जरांगे बाहेर झाला
म्हणून त्यांना त्या बांधवांना पण माझी विनंती आहे, यावेळेस तुम्ही कुठलाही पक्ष, कुठलाही नेता सगळ्यांना साईड ठेवून फक्त ना फक्त मराठा आरक्षणावरती आणि मनोज जरांगे पाटील घेतील त्या भूमिकेला आपण समर्थन द्यायचंय.
सांगणार सगळं आहे म्हणा. चुकीचं आहे.
कारण एवढ्या वेळेस हा जर टप्पा हुकला तर परत तुम्हाला आरक्षण भेटलंच म्हणून समजा. कारण एवढा मोठा 11 महिन्याचा लढा उभा आहे, तरी हे विरोधक आणि सत्ताधारी सगळ्यात जास्त सत्ताधाऱ्यांचे रोष आहे, कारण ते 6 वेळा त्यांनी फसवणूक केली.
आरक्षणासाठी सगळी लोक.
आता हे 7वा पण त्यांना चान्स दिला की काय करतात बघूया येणाऱ्या 13 तारीख किंवा आचारसंहितेपर्यंत. म्हणून आपल्या समाजाला एकजूट दाखवायचे आहे. बघा, मराठा समाजाची ताकद जी महाराष्ट्रामध्ये वाढली ना, ती परत कधीच कमी होणार नाही जर मराठा समाज फुटला नाही तर. कारण काय झालं, ही लोकसभा गेली, आपला मराठा समाज परत नेते नेत्यातून पक्ष पक्षात विखुरला गेलाय.
मला एवढं सांगणं आहे की यावेळेस फक्त आपल्या मुलांच्या भविष्याला फक्त महत्व द्या. गोरगरीब मराठा जो रानामध्ये कष्टकरी आहे, गरीब आहे, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी प्रॉब्लेम होतात, त्याच्यामुळे सगळ्यांनी एकजूट दाखवायचे. गरीब मराठा असो, श्रीमंत मराठा असो, राजकारणी मराठा असो, कुठलाही मराठा असू द्या, सर्वांनी फक्त यावेळेस साथ द्यायचे, कारण आपला हा आरक्षणाचा शेवटचा टप्पा आहे. अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आरक्षणाची कोणाला गरज असेल तर ती फक्त आणि फक्त माण खटावच्या जनतेला आहे, माण खटावच्या मराठ्यांना आहे. कारण तसं इथं 2-2 वर्ष दुष्काळ असतो आणि आरक्षण नसल्यामुळे पोरांना नोकऱ्या नाही, म्हणून सगळ्यांना साथ द्यायचे. एवढ्या वेळेस फक्त साथ द्या, त्याच्यानंतर एक वेळा आरक्षण पत्रात पडलं, राजकारण आपला मार्गच नाही. देत नाहीत म्हणून आपल्याला राजकारणाचं प्रेशर करायचंय. दिलं तर आपल्याला राजकारण हा मार्गच नाही. परत एक वेळा आरक्षण भेटलं की तुम्ही तुमच्या पक्षाला डोक्यावरती घेऊन असला, नेत्याला डोक्यावरती घेऊन असला, कुणी काय बोलायला लागला. एवढ्या वेळेस फक्त सर्वांनी साथ द्या, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा.